चंदगडमध्ये रस्त्यावर वृक्षारोपण करून निषेध, शासकीय कार्यालय मार्गावरच खड्ड्यांचं साम्राज्य. चंदगड हे तालुक्याचं ठिकाण आहे. छत्रपती संभाजी चौक ते ग्रामीण रुग्णालय अंतरातील खड्डे पडून रस्त्याची चाळण झाल्यानं नागरिकांनी खड्ड्यातील रस्त्यातील खड्ड्यातच वृक्षारोपण करून बांधकाम विभागाचा निषेध केलाय. सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं रस्त्यावरील खड्डे भरून संभाव्य वित्त व जीवितहानी टाळावी अशी मागणी प्रवासी व ग्रामस्थांनी केली. या मार्गावरून दुचाकी, चारचाकी वाहनं तर सोडा, चालणंही मुश्किल झालंय. प्रशासकीय कार्यालयाकडे जाणारा रस्ता, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, न्यायालय, एस टी डेपो, पंचायत समिती, सर्कल, तलाठी कार्यालय व कॉलेजला जाणारे विद्यार्थी ये जा करत असताना सुद्धा रस्त्याचे दोन फुटाचे खड्डे रस्त्यात दोन फुटाचे खड्डे पडलेत. अनेक वर्षे हा रस्ता खड्डेमय असूनही संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागानं डोळे बंद करून खुर्चीवर गप्प बसलेले दिसून येतात. मोठ्या प्रमाणात पडलेले खड्डे तातडीनं भरून घ्यावेत. जर दोन दिवसात खड्डे भरले नाही तर संबंधित विभागाला जागा करण्यासाठी छत्रपती संभाजी चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिलाय. या पडलेल्या खड्ड्यांमध्ये आज नागरिकांनी वृक्षारोपण करून निषेध व्यक्त केला. यावेळी नगरसेवक आनंद उर्फ बाळासाहेब हळदणकर, नवीद अत्तार, अल्ताफ सय्यद, नागेश प्रधान, जुबेर आगा, सलीम सय्यद, समीर मदार, तजुद्दीन फनीबंद, किरण येरुळकर, समीउल्ला मुल्ला आदी ग्रामस्थ उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड.